नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या व्लॉग मध्ये. तर आता बघा, तुम्हाला दाखवतो आम्ही. बघा काय, ध्यान देऊन बघा, तुम्ही कधीच बघणार नाही असला व्ह्यू आहे. तुम्ही कधीच बघितला नसेल. नुसतं बघा आता. झूम करून दाखव, झूम झूम. आयला झूम होणार आपल्या. हे कायच नाही, पुढे गेल्या बघा, पुढे गेल्या इतका खतरनाक नुसती पब्लिक पब्लिक बघू शकता. काय काय पब्लिक पब्लिक पब्लिक. तर भावांनो, लांब व्ह्यू बघितला, आता जवळ बघा, जवळ जवळ बघा ह्यो जवळ. आणि या लाटा.
MS live subscribe.
Promote करते channel promote.
MS live subscribe, MS live.
बघा भावानो.
याचे सबस्क्रायबर किती?
तसं नसतंय.
सबस्क्रायबर.
तसं नसतंय. ते बघा लाटा. आतमध्ये जायचंय पण भीती ती नाही तर.
आम्ही लय जीवाला भेटतो.
ते बघा इथं लय इथं माझं नाव लय हो, हो.
सुपरमॅनच बाप.
नाव बी लय इथं आंबडगिरी करा काहीतरी.
घाण आलेली जगाची.
अहो, नाव लिहिते माहिती आहे तुम्हाला असल्या. चला पुढे पुढे. वाईट लय वाईट. अय ते यायला तुमच्या बायका नाव लिहिलं आम्ही काय नुसती की नाव परत. मी कोणाच लिहू? ए नावली रे बाबा, नावली की ए नावली. हेच बरं आहे आम्हाला. अगं बाय गो मला ये. आम्ही कुणाला नाव काढू? अयो पुसलं के मी काढू नाव. काय गो, नाव सुद्धा नको मग ते काढायला नाव सुद्धा.
खड्डा करू नको, नाव काढ.
नावच करतोय.
पुसले नाव.
हे पुसलेलंच बरं आहे. काय काढलं रे? पिली किती का?
पाणी लगेच.
फिलिंग येतोय त्याला, फिलिंग फिलिंग.
पाणी येतच नाही.
ते बरोबर खेळायला लागलाय. ए बाईचा. हे महाराष्ट्रातली माणसं आहेत. कुठं तरी आले तर आंबाडगिरी बंद असते. ते ये लागला अंगा पाठ. आयला भाऊ, चला की जाऊ पाण्यात तिथं थोडं. हा? ए, तुझ्या ओ, ओ, ओ.
अब देख तू, अब देख तू, अब
इथं खडा करताय, इथं पाणी पुढे जात नाही.
तेरी औकात मैं दिखाता हूँ तुझे.
काय ते जायला अवघड आहे काय काय. चला एक थोडं भिजू भाऊ. सगळ्या कलरचे मासे आहेत, सगळ्या लाल तांबडा कसलं कसलं. अजून एक ब्लॉगर झालेत बरं का, नाद करते काय. लाल मासा पहिल्यांदा बघितलाय भाऊ, लाल मासा तसल्या जाळीतच बघितलेला. काटा असते ते घ्यायला, काटा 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 हड्डी काटा. त्यांना का आपण बोलतो Tamil.
Only Tamil.
Tamil Nadu is not, it is Tamil फक्त बोलायचं. हा हा चला भाऊ, हो त्या पॉइंटला जाऊ. भाऊ काय तुझे क्षण जेवायचं नियोजन झालेलं आहे वाटतं. भावानो असं वाटत आहे का नाही, एकदम खतरनाक वाटतंय. आणि आम्हाला आंबाडगिरी करायचं सवय कुठे जरी गेले तरी.
इकडं ना, इकडं अंधार आहे.
तर भावानं बीचला आल्यावर असं वाटतं नाही, इकडे दाबा माझ्याकडे. असं वाटतंय का नाही रोज रोज यावं असं वाटतंय एकदम भारी. पण रोज येऊ शकत नाही बाबा. काय झालंय का मोबाईल असं करायचं बघा. हा बीचवर आल्यानंतर ती फिलिंग आहे ना भावानो. आता भावानं बीचवर आल्यानंतर थोडं तरी भिजणं अनिवार्य आहे. जर नाही जर भिजलं ह्यांच्या अंगावर पाणी उडवत असतं. इकडे इकडे, इकडे ये बाई. कसली गर्दी आहे बघा भावानो, एकदम नुसतं चमकदार अशी गर्दी झाली बरं का. त्या गर्दीत ब्लॉक काढणं आपल्याला महत्वाचं. कुणावर लक्ष देऊ नका, काय करू नका.
गाडी आणते गाडी आणते.
हा? हा, गाडी असते इथं, ब्लॉक चालू आहे माझा, गाडी बिडी कटिंग बघतो पाहिजे.
अयो.
आहे लगा, लय डेंजर विषय. चला तिकडे जाऊ आपण तिकडे. ए चला बाईजा, बडगिरी करत जाऊ नको. तेरे मेरे बीच में क्या है? कुबीन बीबी काय माशाला टाकली काय बाप पर्यटन कुबी.
होय.
बरं, चला आपल्याला काय करायचंय? लाटाची येते त्या अगं बया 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 लाटा ये पहिला.
खायचंय का?
काय चला आयुष्यभर खायचं आहे. व्हिडिओ काढ राव एक चांगला माझा. हा भाऊ, या बीचचं नाव काय? मानपाट बीचचं नाव काय आहे बरं? बघा बरं, लय भारी वाटतंय जवळ, लय भारी वाटतंय हो. लांब काहीतरी वाटतंय. त्या डोंगरावर चला म्हणतो तर आला.
मानपाट बीच, मानपाट, मानपाट बीच.
मानपाड बीच खतरनाक बीच आहे. त्याची मजा आज जाऊनच घ्यावं लागते हो, बाहेर नाही.
जा की, जा पाण्यात.
काय करू पाण्यात जाऊन एकटाच? डेंजर विषय आहे ती. काय म्हणते त्याला? कसं डोळा भाऊचा सोडा याला. आपल्याला वर जायचं आहे, वर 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 तिकडं जायचं. चला आपलं कुठून हो भावानं आपल्याला ह्याच्यावर जायचं आहे, ह्याच्यावर. कसला विषय. नाद करती काय? कसलं वाटत. भावानं वर चाललेलो आहे आपण. कॅमेरा असा प्रॉपर धरा येत नाही. लयच गर्दी. गर्दीमुळे भावांनो, कसे गोले ती गोले कसला व्यू आहे रे. मग रोहित सॅटन मिस केला. कसलं वाटतंय भाऊ भाऊ. तिकडच्या लाट राहिले भाऊ महत्वाचे. कुठे बे गेला? कसा आहे व्ह्यू? कसलं वाटतंय मला हे, म्हणजे सीन भारी वाटतंय बरं का. झूम करून दाखवतो. नाही नाही, झूम होत नाही, होतंय पण अल्ट्रा वाईड मध्ये होत नाही. ओय, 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 Bye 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 bye. लागा म्हणा, चला पुढे पुढे चला. मराठी बी यांना कळत नाही. भावा, नको लाईट लाईट आहे का पण?
हा.
नसेल.
टावर, हा, त्याला लाईट मध्ये त्यात लाईट जाते.
बर.
त्याचा ऑपरेटर.
ऑपरेटर बेकार विषय.
हो, इथं पण आहे ट्रायंगल.
बेकार विषय.